मी मी खरं तर राजकारणात नाही आहे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे पण पक्षाचं नवीन कार्यालय झालं आहे त्याच्यामुळं मला वाटलं यांनी सगळ्यांनी मला बोलवलं पण आणि मला वाटलं की इथं आता एक नवीन कार्यालय झालं आहे त्याच्यामुळं आपण एक भेट द्यावी त्याचा सहज एक दोन दिवसापूर्वी आमची चर्चा झाली की आता कार्यालय झालं आहे चला मी येऊन जातो पण एवढं मोठं ते त्याचं काहीतरी होईल असं मला किंवा म्हणजे मला नाही वाटत कुणाला असं वाटत असेल इथं सगळे आमचे जुने मित्र आहेत सहकारी आहेत आम्ही म्हणजे पूर्वीपासून सामाजिक कामं करत आलो आहे आणि आज जे इथं भरपूर जे माझे सहकारी आहेत ते पूर्वीपासून माझ्याबरोबर काम करत आले त्याच्यामुळं त्यांच्या विनंतीला मान देऊन मी आलो साहेबांनी सांगितलं नाही माझ मी पहिलं मुंबईत होतो आणि नंतर मी पुण्यात होतो काही वर्ष माझं शिक्षण पुण्यात झालं त्याच्यानंतर मी दोन तीन वर्ष युरोपला गेलो तिथं माझं हायस्कूल झालं त्याच्यानंतर मी अमेरिकेला गेलो त्याच्यामुळे एक सात आठ वर्ष मी बाहेरच होतो त्यामुळे कुणाला वाटलं नव्हतं की म्हणजे मी परत येईन पण पर, म्हणजे मी परत आलो सुरुवातीला मी व्यवसाय मुंबईत बघायला लागलो शरीव म्हणून आपली एक आपला ग्रुप आहे तुम्हाला माहिती असेल आपण टोयोटा वगैरे आपण गाड्यांमध्ये काम करत असतो आणि मग एक चार वर्षापूर्वी साहेबांनी माझी निवड इथं विद्याप्रतिष्ठानला केली आणि त्याच्यामुळं दर आठवड्याला आमची मिटिंग असते त्या मिटिंगसाठी मी इथ येतो म्हणाले की योगेंद्र पवार यांनी बारामती लोकसभा मतदारसंघात माझा प्रचार केला आनंदच होईल मलाही आनंद होईल साहेबांना उत्सुकता वाटली की आपण बिझनेस करता आज पहिल्यांदा ते राजकारणात राजकार आले चांगली गोष्ट आहे शेवटी बघा हे साहेब आहे मी त्यांना खूप खूप रिस्पेक्ट करतो आता तुम्ही सगळे पण मला खूप पूर्वीपासून ओळखता आणि त्यांच्याबद्दल म्हणजे मी काही बोलू शकत नाही मी खूप छोटा आहे त्यांच्याबद्दल काही बोलायला पण त्यांनी ते माझ्याबद्दल असं बोलले हे मला खूप चांगलं वाटलं माझ्यामध्ये खूप ऊर्जा आली आणि साहेबांसाठी म्हणजे ते म्हणतील तस लोकसभेच्या निवडणुका लोकांचा वर्ग आपल्या बाजून लोकांचा देखील आपल्या बरोबर आपण लोकसभेच्या मतदारसंघात दौरे करणार जर साहेबांनी सांगितलं तर करीन मंत्री हसन मुश्रीफ म्हणाले की अजित पवारांना कुटुंबातून रा राजकारणात एकट पाडले जाते मंत्री हसन मुश्रीफ म्हणाले की अजित पवार यांना कुटुंबातून राजकारणात एकटं पाडले जाते त्यांना विचार मला माहिती बाजूला आपले भाऊ जय पवार पार्थ पवार उद्यापासून दौरा तर दुसऱ्या बाजूला आपण दौरा कुटुंब कुठलं किंवा कुटुंबाला एकट पाडलं जाते त्यानंतर माझं ते मत नाही म्हणजे मला नाही वाटत की म्हणजे कुटुंब फुटलंय आहे किंवा त्यांना एकटं पाडलं गेलं आहे म्हणजे आज माझे आई वडील असं मला नाही वाटत की त्यांना काही एकटं पाडलं गेलं असं माझं वैयक्तिक मत आहे म्हणजे माझ्यासाठी कुटुंब एकच आहे शेवटी हे कुटुंब वेगळं ठेवलं पाहिजे राजकारण वेगळं ठेवलं पाहिजे

मी फक्त पक्ष फक्त मी कार्यालय बघायला आलो आहे बाकी काय नाही पवार साहेबांनी राजकारणात डायरेक्ट आपल्याला म्हणजे खालून खालून वर जायला आवडेल आणि तुम्हाला माहिती आहे की कि मी किती ग्राउंड लेवलला काम करतो राजकारणात नसताना पण मी सगळ्यांशी भेटत असतो आणि मी ग्राउंड लेव्हल पासून मी काम करत आलोय आणि आणि जर उद्या वरती जायचं असेल तर मग ग्राउंड लेव्हलचा अनुभव हा खूप महत्वाचा आहे असं माझं मत आहे शेरी फाउंडेशनच्या माध्यमातून त्याला प्राधान्य भविष्यात आपले उद्दिष्ट काय असतात नाही जे आपण करत आलो आहे ते आपण करत राहणार म्हणजे आज आपण पंधराशेपेक्षा जास्त विहिरी खोदलेत आणि आपलं चांगलं नशीब लक म्हणायचं की पंच्याण्णव किंवा नव्याण्णव टक्के विहिरींना पाणी लागलं त्याच्यामुळं असंच आम्ही चांगलं काम करत राहणार आहे शेवटी सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न मला वाटतं आहे की पाणी तर पाणी सगळीकडं असलं पाहिजे आता दुष्काळ पण आहे त्याच्यामुळे पाण्याच्या प्रश्नाला आपण थोडं सिरियसली घेतलं पाहिजे आणि ह्याच्यावर आम्ही थोडा अजून भर देणार आहे ते बघू ना नंतर बघू

आज आज पवार साहेबांनी राजकारणात याच स्वागत केलेलं आहे परंतु कायम कधी राजकारणात बरोबर न राहिलेले वडील श्रीनिवास पवार किंवा आई